आपण या ठिकाणी वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात. उपस्थितामध्ये राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक सगळे सोयरे, आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं संयोजकांनी नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केला आहे. मी देखील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण करणाऱ्या वधूवरांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटी जावं अशी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांनी प्रार्थना करतो आणि आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचे आभार मानतो.
2 मिनिटात पोहोचतोय, 2 मिनिटात.
10 वाजेपर्यंत प्रचाराची वेळ आहे म्हणून करतोय, घाई करतोय, नाहीतर परत तिसरा गुन्हा दाखल झाला तर नवरा नवरी नाव सांगणार आहे.
एका एक लॉन्च आलोय पुढं. नाही आलो, 2 मिनिटात, 2 मिनिटात.
तेव्हा आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा क्षमा मागून मी काकांना विनंती करतो, काका आपण पुढील विधीला सुरुवात करायची.
अण्णा आपला सन्मान घ्यायचा.
या फोटो झाला.
नवरा मुलीला औक्षण करण्यासाठी उद्देश भांडेकर आपण विवाह मंचकावर यायचे.